सकाळपासून रात्रीपर्यंत पॉझिटिव्ह विचारांचा प्रवास, अशक्य गोष्टी शक्य करण्याची जादू. जीवनात मोठे बदल घडवायचे असतील तर त्याची सुरुवात आपल्या विचारांपासूनच करावी लागते. जसे आपण बी पेरतो तसंच पीक उगवतं, तसंच आपण मनात जे विचार पेरतो तेच आपल्या आयुष्यात घडतं. जर सकाळपासून रात्रीपर्यंत आपण सतत सकारात्मक विचार करत राहिलो तर आपली मानसिकता बदलते, आत्मविश्वास वाढतो आणि अडचणींमध्येही आपण उपाय शोधू शकतो. पॉझिटिव्ह विचार म्हणजे फक्त चांगलं बोलणं नव्हे, तर प्रत्येक परिस्थितीकडे वेगळ्या नजरेने पाहण्याची सवय. चला तर मग पाहूया दिवसाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपण कोणत्या गोष्टींमध्ये सकारात्मक विचार करू शकतो आणि त्यातून आपल्या जीवनात कसे मोठे बदल घडवू शकतात. एक, सकाळी उठताच स्वतःला ऊर्जावान संदेश द्या. सकाळी उठल्यावर पहिला विचार ठरतो की उरलेला दिवस कसा जाणार आहे. जर आपण सकाळीच आज खूप काम आहे, दमणार आहे असं विचारलं तर दिवस सुरुवातीलाच जड होतो. पण जर उठताच आजचा दिवस माझ्यासाठी सुंदर आणि यशस्वी होणार असं मनात ठरवलं तर मेंदू ऊर्जावान होतो. हा विचार तुमच्या शरीरात सकारात्मक हार्मोन्स तयार करतो, ज्यामुळे उत्साह टिकतो. अशा ऊर्जेने दिवसाची सुरुवात केल्याने तुमची कार्यक्षमता वाढते आणि तुम्ही आव्हानांना घाबरत नाही. दोन, सकाळच्या सुरुवातीला आभार व्यक्त करण्याची सवय. सकाळी डोळे उघडताच स्वतःला आठवा की तुमच्याकडे किती गोष्टी आहेत ज्याबद्दल तुम्ही आभारी राहू शकता. घर, अन्न, पाणी, कुटुंब, आरोग्य. अनेक वेळा आपण काय नाही यावर विचार करून दुःखी होतो, पण जे आहे त्याबद्दल आभार मानलं तर मन समाधानाने भरतं. ही सवय तुमचं मन नकारात्मकतेपासून दूर ठेवते. सकाळची ही भावना निर्माण झाली तर ती दिवसभर टिकते आणि तुमच्याकडे अजून चांगल्या गोष्टी येतात. तीन, आरशात स्वतःला सकारात्मक घोषवाक्य सांगा. आरशात पाहून स्वतःशी बोलणं हा मेंदूसाठी खूप प्रभावी व्यायाम आहे. सकाळी चेहरा धुतल्यावर आरशात स्वतःकडे पहा आणि सांगा, मी सक्षम आहे, मी हे करू शकतो किंवा शकते, माझं जीवन सुंदर आहे. हे शब्द तुमच्या अवचेतन मनात खोलवर बसतात. जेव्हा दिवसात अडचणी येतात तेव्हा हे शब्द तुम्हाला हार मानू देत नाहीत. स्वतःवर प्रेम करणं हीच पॉझिटिव्ह विचारांची खरी सुरुवात आहे. चार, काम सुरू करताना समस्या नव्हे तर संधी पहा. कामात नेहमी अडचणी येतात, पण आपण त्यांना कसं पाहतो हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही फक्त समस्या पाहिला तर तणाव वाढेल, पण जर त्या समस्येत संधी शोधली तर तुम्ही प्रगती कराल. पॉझिटिव्ह विचार म्हणजे ही अडचण माझ्या शिकवणीसाठी आली आहे असं मानणं. हा दृष्टिकोन तुम्हाला तणावाऐवजी उत्साह देतो आणि तुम्ही काम अधिक चांगल्या पद्धतीने करू शकता. पाच, लोकांमध्ये चांगलं पाहण्याची सवय. दिवसात आपण अनेक लोकांशी बोलतो, त्यांच्या कमतरता पाहणं सोपं असतं, पण त्यांचे गुण पाहणं हे सकारात्मकतेचं लक्षण आहे. जर आपण एखाद्याचं कौतुक केलं किंवा चांगली गोष्ट ओळखून सांगितली तर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि नात्यात विश्वास वाढतो.
इतरांविषयी चांगलं विचारल्याने आपलं स्वतःचं मनही स्वच्छ आणि आनंदी राहतं. सहा, गडबडीच्या वेळी मन शांत ठेवणं. गडबडीत किंवा तणावात चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता जास्त असते. म्हणून अशा वेळी दोन मिनिटं शांत बसा, खोल श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, मी ही परिस्थिती सहज हाताळू शकतो. हा विचार तणाव कमी करून निर्णय घेण्याची क्षमता वाढवतो. मन शांत ठेवणं म्हणजे पॉझिटिव्ह विचारांद्वारे स्वतःला स्थिर ठेवणं. सात, अडचण आली की उपायांवर लक्ष द्या. हे का झालं असा विचार करून वेळ वाया घालवू नका. त्याऐवजी आता पुढे काय करता येईल असा प्रश्न विचारा. हा विचार तुम्हाला समस्येतून बाहेर काढतो आणि समाधानाकडे नेतो. पॉझिटिव्ह विचार म्हणजे परिस्थिती स्वीकारून पुढे जाण्याचा निर्धार करणं. आठ, स्वतःची इतरांशी तुलना टाळा. इतरांचं यश पाहून निराश होण्याऐवजी प्रेरणा घ्या. तुलना ही मनात असंतोष आणि मत्सर निर्माण करते. पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवतो. रोज स्वतःला कालपेक्षा थोडं चांगलं बनवण्याचा विचार करा आणि त्यासाठी कृती करा. नऊ, चुका स्वीकारून त्यातून शिकणं. चूक झाली तर ती लपवू नका किंवा स्वतःला दोष देऊ नका. तिचं विश्लेषण करा आणि पुढच्या वेळी ती टाळण्यासाठी काय करता येईल हे ठरवा. प्रत्येक चूक म्हणजे एक शिकवण. हा विचार तुमच्यात सुधारण्याची आणि पुढे जाण्याची मानसिकता निर्माण करतो. दहा, नकारात्मक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. दिवसात काही लोक सतत तक्रारी करतात किंवा नकारात्मक बोलतात. त्यांना टाळणं शक्य नसेल तरी त्यांच्या बोलण्याचा परिणाम आपल्या मनावर होऊ देऊ नका. त्यांच्या नकारात्मक ऊर्जेला तुमच्या मानसिकतेत प्रवेश होऊ देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करणं. पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आपली ऊर्जा वाया घालवत नाही. अकरा, स्वतःसाठी वेळ काढा. दिवसा कितीही व्यस्त असला तरी स्वतःसाठी काही वेळ राखून ठेवा. हा वेळ फक्त तुमचा असावा, जिथे तुम्ही कोणासाठी काम करत नाही, कोणाचं ऐकत नाही, फक्त स्वतःच्या मनाशी आणि विचारांशी जोडलेले असता. आवडतं संगीत ऐका, आवडतं पुस्तक वाचा, ध्यान करा किंवा फक्त शांत बसा. हा वेळ तुमच्या मनाला आणि शरीराला मानसिक विश्रांती देतो. दिवसभरच्या तणावानंतर हा रिचार्जिंगचा क्षण तुमच्या ऊर्जा पातळीला परत उंचावतो. तेव्हा तुम्ही स्वतःशी जोडले जाता, तेव्हा पॉझिटिव्ह विचारांची ताकद वाढते आणि तुम्ही पुन्हा जोमाने कामाला लागता. बारा, चांगल्या गोष्टींशी स्वतःला जोडा. आपल्या विचारांचा रंग आपण जे ऐकतो, वाचतो आणि बघतो त्यावर अवलंबून असतो. पण जर तुम्ही दिवसभर नकारात्मक बातम्या, तक्रारी किंवा वाईट चर्चा ऐकत राहिलात तर मनात नकळत नकारात्मकता साठते. पण जर तुम्ही प्रेरणादायी गोष्टी वाचल्या, यशस्वी लोकांच्या कहाण्या ऐकल्या किंवा चांगल्या माणसांशी वेळ घालवला तर तुमच्या विचारांमध्ये आणि कृतीत बदल होतो. पॉझिटिव्ह विचार टिकवण्यासाठी स्वतःला अशा चांगल्या वातावरणात ठेवा जिथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रेरणा देते. तेरा, दिवस अर्धा झाल्यावर आत्मपरीक्षण करा. दुपारच्या सुमारास काही मिनिटं थांबून स्वतःकडे पहा. आज मी कोणत्या चांगल्या गोष्टी केल्या, कोणते काम पूर्ण केले, कुठे अजून चांगलं करायला हवं.
हे प्रश्न स्वतःला विचारा. हा छोटा आत्मसंवाद तुमचं लक्ष तुमच्या प्रगतीकडे वळवतो. यामुळे तुमच्यात अभिमानाची भावना वाढते आणि उरलेल्या दिवसासाठी नवीन प्रेरणा मिळते. पॉझिटिव्ह विचार म्हणजे फक्त भविष्याचा विचार नाही, तर वर्तमान क्षणाचं मूल्यमापन करून त्यातून शिकणं देखील आहे. चौदा. झोपण्यापूर्वी कृतज्ञतेची यादी करा. दिवस संपताना तीन चांगल्या गोष्टी आठवा. त्या लहान असल्या तरी चालतील. एखाद्याचं हसू, एखादी मदत, एखादी चांगली बातमी किंवा फक्त आजचा सुंदर सूर्यास्त. अशा आठवणी दिवस संपवणं म्हणजे मनाला आनंदाचा डोस देणं. ही सवय तुमच्या अवचेतन मनात सकारात्मकता साठवते, ज्यामुळे झोप शांत लागते आणि पुढचा दिवस ताजेतवानं सुरू होतो. कृतज्ञता हीच मनाला समाधान देणारी आणि नकारात्मक विचार दूर ठेवणारी सर्वोत्तम औषध आहे. पंधरा. उद्यासाठी सकारात्मक योजना करा. झोपण्यापूर्वी उद्या कसं असावं हे ठरवा. कोणतं नवं काम सुरू करायचं, कोणता बदल करायचा, कोणाला भेटायचं हे मनात ठरवा. ही योजना तुम्हाला भविष्याबद्दल उत्साही ठेवते. सकाळी उठल्यावर तुम्ही आधीच मानसिकदृष्ट्या तयार असता, त्यामुळे कृती जलद होते आणि दिवस जास्त फलदायी ठरतो. पॉझिटिव्ह विचार म्हणजे फक्त वर्तमानात राहणं नाही, तर भविष्याबद्दल आशावादी असणंही आहे. सकारात्मक विचार म्हणजे आपल्या आयुष्याचा स्टिअरिंग व्हील. परिस्थिती कशी असो, योग्य दिशेला नेण्याची ताकद फक्त त्यातच असते. मनात चांगलं पेरा, कृतीत ते जगा आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी यशाची नवी पायरी बनेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.